काय वातावरण आहे? म्हणजे ही लढत जी आहे ती लक्षवेधी आहे का एकतर्फी?
jaykumar gore हे नेता आमचा वाघच आहे.
90% घाडगे साहेब येतील.
नाही, कमळ निवडून येणार.
प्रभाकर घाडगे हा न रुतणारा उमेदवार आहे.
लोक घारगेंना पवारांकडे बघून मत देणार?
हो.
मग विकास जो करणार आहे तो 100% येणार आहे.
दोन्ही पक्ष बऱ्यापैकी आहेत. हां, जसं भाऊंनी शब्द दिला नाही की पाणी आल्याशिवाय निवडणूक लढणार नाही, तसं भाऊंनी शब्द पण पूर्ण केला आणि मगच निवडणूक उतारला.
कुणीकडं बी कसं बी कोणा पण पाणी पुरवतो.
नाही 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 नाही, पाणी त्यांनी आणलेलं नाही, पाणी पहिलंच आलेलं आहे, पण ती पुढं नुसतं लांबवलं आपलं.
पाणी आलं कधी?
95ला.
माण आणि खटाव दुष्काळी हा कसं काय मग शिक्का बसला इतकं?
त्यांचं काय पाण्याची हे नाही.
मागच्या 2.5 वर्षात सत्ता नव्हती तेव्हा होतं काम चालू.
आमचंच पाणी तिकडे नेले त्यांनी ऐन उन्हाळ्यात, ऐन उन्हाळ्यात. जलनायक, जलनायक काय, जलनायक मेन होता ते भाऊसाहेब गुदगे होते.
केलं शरद पवारांनी 4 वेळा मुख्यमंत्री झाला, मराठा समाजाला आरक्षण दिलं का? जर समाजाचा कळवळा असता तर जरांग्यानं उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावला असता का? शरद पवारांनी सोडलेला पिल्लू आहे जरांगे पाटील.
यांनी 1500 रुपये बहिणीला दिले, प्रत्येक घरी 300-300 रुपये सिलेंडर कमी केला असता.
पण याचा परिणाम होईल का नाही?
काय होतं परिणाम? काय नाही. बहिणी तर काय एवढ्या वेड्या आहेत का?
नमस्कार, बोलभिडूच्या hava kunachi या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. बोलभिडूची टीम आत्ता आहे माण मतदारसंघामध्ये आणि माणमधल्या वडूज इथं आता आपण आहोत. इथं jaykumar gore उर्फ जया गोरे विरुद्ध प्रभाकर घारगे म्हणजे कमळ आणि तुतारी अशी एक लढत आहे. आपण याच्या आधी माणला बघितलं की साधारणतः काय परिस्थिती होती. वडूजमधले काही लोक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्यापासून सुरुवात करूयात. इथं जया गोरे विरुद्ध प्रभाकर घारगे अशी लढत आहे, पण काय वातावरण आहे? म्हणजे ही लढत जी आहे ती लक्षवेधी आहे का एकतर्फी?
कमळ आहे.
कमळ म्हणजे jaykumar gore. कशामुळे वाटतंय?
कारण हा नेता असा आहे की समजायला शेतीसाठी कुठं शेतकऱ्यांसाठी जे काय जे लागतंय ते समधी पुरवठा करण्यासारखा नेता आहे.
शेतकऱ्यांसाठी काम केलंय म्हणजे काय काय सांगता येईल साधारणतः?
शेतकऱ्यांसाठी म्हणजे काय, शेतीसाठी पाणी म्हणा किंवा असं काय जे अडचणी.
हा सगळा दुष्काळी भाग आहे, बरोबर? माण वगैरे पाणी आणलंय का?
पाणी आणलं कॅनल, हां पाणी आणलंय कॅनलनं. कुणीकडं बी कसं बी कोणा पण पाणी पुरवतो. हां, पाणी महत्त्वाचं. शेतकऱ्यांची अपेक्षा म्हणजे काय, पाणी. पाणी असेल तर शेती आहे.
हा सगळा दुष्काळी भाग आहे वर्षानुवर्ष.
हे दुष्काळी
आतापर्यंत पाणी आलं नव्हतं.
नव्हतं.
पण jaykumar gore आणलं.
हां, jaykumar gore हे नेता आमचा अगदी वाघच आहे.
वाघच आहे.
हां, वाघच आहे हा.
तुम्हाला हे पटतंय का?
योग्य आहे, हो योग्य आहे.
योग्य आहे.
हो.
तेच येणार निवडून.
हो, वाघच आहे तो आमचा.
वाघच आमचा.
अजून काय सांगता येईल तुम्हाला? काय वाटतंय हे म्हणजे कमळ का तुतारी?
नाही, कमळ निवडून येणार इथं.
कमळच येणार.
jaykumar Gore निवडून येणार इथं, कारण त्यांची कामच भरपूर आहेत इथं man खटावमध्ये. आमच्या गावात पाण्याचा खूप प्रश्न असतो man खटावला, त्यामुळे पाण्याचा यंदा प्रश्न पण त्यांनी मिटवून टाकलाय.
पाण्याचा प्रश्न मिटवून टाकला?
हो, मिटवून टाकलाय. पाणी प्रत्येक ठिकाणी पोचले पण.
पोचले पाणी.
हो, जसं भाऊंनी शब्द दिला नाही की पाणी आल्याशिवाय निवडणूक लढणार नाही, तसं भाऊंनी शब्द पण पूर्ण केला आणि मगच निवडणूक उतरले.
बरं, ओके. म्हणजे शब्द पूर्ण केलेला आहे, मेन पाण्याचा हे.
मेन पाण्याचा शब्द पूर्ण केला नंतरच उतरले निवडणुकीत. काय नाही ते म्हणतात ना की आम्ही असं करू तसं करू, मग आम्हाला निवडून द्या, मग आम्ही असं करू, पण भाव अगोदर करतात आणि मग बोलतात.
ओके, अगोदर करतात आणि मग
बोलतात,
त्यामुळे तेच येणार.
हो, तेच निवडून येणार.
पण इथं जो मुद्दा आहे तो हाच राहील विकासाचा, पाण्याचा?
हो, हाच.
का दुसरा कुठला मुद्दा राहील अजून?
अजून नाही, पाण्याचा मुद्दा इथला मेन आहे.
पाण्याचा मुद्दा. या भागात अजून बोलतो, त्यांच्याकडे पण जातो, पण मला सांगा यांना काही चान्स नाही का मग आपल्या तोतारेवाल्यांना? घारगे
नाही, तसं काय नाही ते पण आहेत ह्याला.
आहेत, चुरशीची लढाई आहे का?
हो.
पण मग त्यांच्या बाजूने काय असतील, म्हणजे पवार, sharad pawar वसतात त्यांच्या बाजूने तेवढंच पुरेसं आहे का? घारगे पण कसे आहेत? म्हणजे
घारगे पण चांगले आहेत.
चांगले.
हो, दोघात तेवढं हे होऊन राहणारच.
दोन्ही पक्ष चांगले आहेत, दोन्ही पक्ष बऱ्यापैकी आहेत. हां,
ओके, दोन्ही पक्ष चांगले आहेत. पण मग jaykumar Gore ज्या पद्धतीनं लोकप्रिय आहेत, पाण्याचा प्रश्न सोडवला किंवा मागच्या आम्ही गावात गेलो तो लाईट बिल माफ केली शेतकऱ्याची, हे खरं आहे का? ते जरा सांगा काय अनुभव तुमचं झालं किती होतं सांगा, कारण आम्हाला असे शेतकरी भेटले की लाखा लाखाची बिल आहेत.
केली बिल शेतीचे येतच नाहीत कधी, येतच
नाही. त्याला जमान झाला.
कधीपासून?
5-10 वर्ष तर झाले.
5-10 वर्ष झाले.
हो.
पण ह्याचं श्रेय कुणाला जातं मग? म्हणजे ह्याचं श्रेय अजित पवार.
अजित दादांना.
म्हणजे अजित पवार आता जे सांगतायत की बिल भरू नका किंवा हे करू नका, तर ते तुम्हाला हे
हो, अजित दादांनी सांगितलं की बिल भरू नका.
बरं, बाकी काय वाटतं वरती काय होईल असं वाटतं वेळेस महाविकास आघाडी महायुती?
काय दोन्ही समान चालेल, अजून काय अंदाज नाही तसा.
अजून काय अंदाज नाही.
हो,
तसं जर का आम्हाला हे तर चार चौघात काय काय सांगता येते का, देश आहे सगळा अख्खा मोकळा, आम्हाला काय सांगता येणार आहे, पण बऱ्यापैकी आहे ते आहे ते आहे हां.
आहे. लाडकी बहीणचा काय परिणाम होईल?
तर झालाय की महागाईवर.
महागाईवर म्हणजे?
महागाईवर झालायच की लाडकी बहिणीचा.
नाही, मला नाही कळालं म्हणजे.
नाही, महागाई तिथनंच वाढली ना आता.
महागाई वाढली म्हणजे पैसे आले आणि महागाई वाढली. पण मतं देतील की नाही महिला? अंदाज
महिला देणार.
देणार महिला म्हणजे महायुतीलाच देणार.
हो, ती सरकार पकडणार. पण आता हे पुण्यामध्ये नवऱ्याने भोगायचे जनता भोग.
कुणी बघायचा त्यांना काय माहीत आहे त्याला डबा किती भागतो का अमकं काय होते.
त्याला डबा तिथनंच वाढला ना.
आणखी पेट्रोल वाढणार आहे, दुधा दराची बंबाबंब, आणखी अनुदान आलं कुणाला आलं हे कुणाला माहीत नाही. आणखी सरकारकडे आणलं 5 रुपये आले का जनतेला देणार सरकार, म्हणजे कस्टमरला जे दूध जनावर सांभाळते त्यांना द्या दुधाचे पैसे, उगाच अनुदान कशाला बी लावताय. बरी 20 रुपये द्या, 30 रुपये द्या, तुम्हाला जे आवडतं तेवढंच पैसे द्या. म्हणजे जनावर सांभाळ धार काढून बघा, त्याला घाया घालून बघा, पेन चारून बघा, पिंडीचं दर बघा, ते आणखीन दूधवाले बघा, तेवढं बघून पण द्या पैसे त्याचे.
पण मग
पटलं तर द्या, नसलं तर राहू द्या म्हणावं.
बरोबर.
हां, म्हणजे जे जनावर सांभाळते त्याला कळते.
पण मग
जे आता ऐका की आमच्यासारखी बा आम्ही काही कुठं सर्व्हिस नाही, आमच्या घरातलं कोणी सर्व्हिसला नाही, म्हणजे ज्या सर्व्हिसला माणसं नाही ती, मग त्याचा ते कस्टमरचे बघून द्या ना.
हां,
हां, ज्याच्या सर्व्हिसवाल्याचं टिकते आणि गोरगरिबाचं काय काय खावं त्यांनी, काय खावं? हां, सगळे महागाई वाढली, पिंडी दर वाढले, मग दुधाच्या पट्टी दर आहेत का?
बरोबर.
हां, त्या दुधाचा दर आमचं जनावराव आहे, मुख्याव आहे आमचं, काही मग असलं 7-12 किंवा 10 लाख आमचा पेन्सिल आहे का आमचा, असं नाही का आमचं.
असं नाही.
हां, आमचं ह्याच्यावर काय नाही, स्वतःच ह्याचा कष्ट करून जागा.
पण मला सांगा, तुमच्या या व्यथा आहेत शेतकऱ्याच्या, हे जाणणारं नेतृत्व कोण आहे? की आता राजा म्हणजे पवार आहेत का, ठाकरे आहेत का, शिंदे आहेत का?
अरे तसं आम्ही काय सांगू शकतो आता ह्या का हे सगळं जगच कसं आहे ते आम्हाला बी सांगता येत नाही.
बर,
कारण का हे सगळं पंचायत झालेल्या वस्तूला कोणीच काय करू शकत नाही. किती साखरेचं अमृत टाकले ना त्याला उपयोगच होत नाही ना. खरं आहे की हो.
काय वाटतं एकंदरीत, jaykumar gore का प्रभाकर घारगे?
बघा, जो विकास जो करणार आहे तो 100% येणार आहे. तर गोरे साहेब यायला पाहिजेत अशी आमची इच्छा आहे.
इथं जे मतदान आहे ते कशावर होईल? विकासावरती होईल, जातीपातीवरती होईल, धर्मावरती होईल? कारण आम्ही ह्याच्या आधीच्या गावात गेलो होतो, तिथं काही लोक म्हटले की हिंदुत्वाच्यावरती आम्ही मतदान करू.
बरोबर.
हां,
पहिली गोष्ट आहे हिंदुत्वाचा. ओके, हिंदुत्वाचा हा हिंदुत्व हा मुद्दा आहे, विथ विकास पण हा मुद्दा आहे.
हिंदुत्व हा मुद्दा आहे,
ओके, तर प्रायोरिटी विकास आणि हिंदुत्व या दोघांचं मिळून माझ्या मताप्रमाणे भाजपला मतदान दिलं पाहिजे. भाजपने बऱ्याच सुविधा दिलेल्या आहेत लोकांसाठी, जसं की लाडकी बहीण योजना आणलेली आहे, जसं शेतकऱ्यांसाठी आज कर्जमाफीचा पण विषय ठेवलेला आहे त्यांनी. तर बाकीच्या ह्या सर्व गोष्टी बघून भाजप चांगलं महायुतीत यायला पाहिजे, यायला पाहिजे.
म्हणजे महायुतीच येईल तुम्हाला असं वाटतं? यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय,
तेच येणार.
कोण महायुती?
हां,
आणि मुख्यमंत्री कोण होईल?
किंवा ते कोणी होते त्यांना होणार. हां, त्यांचं ठरेल ते.
तुम्हाला काय वाटतं? त्यांचं ठरवलं. तुम्हाला कोणीही मान्य आहे?
हां, नाही, हां, कोणी येणार, शिंदे असू द्या, फडणवीस असू द्या,
तुम्हाला कोणीही चालणार आहे का फडणवीस पाहिजेत? फडणवीस पाहिजे,
फडणवीस नाही, कोणी असलं तरी चालतंय, फक्त BJP आली पाहिजे बस.
बीजेपी आली पाहिजे.
इकडे जात फॅक्टर नाही चालणार, जरांगे फॅक्टर इकडं
जात फॅक्टर नाही चालणार. जात फॅक्टर मराठी तर आहे, पण काय शेवटी बघा, जो ज्याकडे क्वालिटी आहे तो नोकरीला लागणारच आहे. त्यासाठी म्हणजे असं आरक्षण पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, हा फक्त आहे ना एक मुद्द्याचा विषय झालेला आहे. बाकी मला नाही असं वाटत की त्यासाठी म्हणजे तो मुद्दा उचलून धरला पाहिजे.
तुम्ही मगाशी म्हटलं की हिंदुत्व आणि विकास, पण मला सांगा, ठीक आहे, विकास म्हणून इकडं MIDC वगैरे आहे का, रोजगार आहेत का?
हम्म.
का इथला तरुण जो आहे तो पुण्या मुंबईला जाऊन नोकरी करतोय, त्याची काय अवस्था?
हम्म. आता ही जी अवस्था आहे, जसं की आता विकास तर नाही आहे, पण जेणेकरून काय लोक आता समजा जसं की गोरे साहेबांनी पाणी आणलेलं आहे, तर पाण्याच्या जीवावरती शेती तरी कमीत कमी तर चालायला लागलेली आहे. शेतकऱ्यांना थोडंफार तरी चालायला लागलेलं आहे. ते पहिले कारण पहिल्या याच्यामध्ये काही चाललं नव्हतं. अगदी तेव्हापासून लोकं मुंबईला पुण्याला गेली, तेव्हापासून जी गेली आहे ती आता एक चालवाट झालेली आहे. तर ती थोडीशी आता मोडत चाललेली आहे. काही लोक आता इथं पण सेटल व्हायला लागलेले आहेत आणि कदाचित गोरेसाहेब त्यासाठी अजून सहकार्य करतील आणि MIDC वगैरे आणण्यासुद्धा प्रयत्न करतील.
तुम्ही काय म्हणता?
हे मला काय म्हणायचं आहे बरं का, मला काय म्हणायचं आरक्षणच्या बाबतीमध्ये आता आम्ही मराठा आहे तर जातीवर आरक्षण नको आहे.
हां हां बर बर
कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही जातीचा, ज्याची परिस्थिती खराब आहे किंवा कोण नोकरीलाच नाही.
हां
आता एकाएकाच्या जातीतली माणसं काय आहे ते चार चार माणसं सगळीच माणसं कामाला यायची आणि दुसरी माणसं कामाला नाहीत.
हां हां
हां, गरिबाला काम नाही आणि नको त्यांना काम आहे. एक दुसरी गोष्ट, मोदी सरकार आल्यावर 10 वर्षात हां पल्स ट्रिंकल त्या जे 3 लाख कंपन्या त्यांनी बंद केल्या आणि लोकांचे पैसे बघा, हे एक मोठा मोठा मुद्दा आहे.
मोदी हां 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 हां
लोकांचे पैसे कोट्यान रुपये जमा म्हणजे जमा आहेत, ते पैसे आजपर्यंत लोकांना दिले नाहीत.
बर
आता माझं स्वतःचं 12 लाख रुपये गुंतलेलं आहे, असं आपल्या देशातल्या पूर्ण सगळ्याचं पैसे गुंतलेलं आहे.
बर हां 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 हो
मग ह्याच्यावर फैसला आता काय सरकारनं काय केले, तर सगळ्या मालमत्ता त्यांनी कंपनीच्या बंद केले ते, म्हणजे हे केले ते CBच्या काय हे काय, आणि त्यातनं त्याचा काय ते फैसला मोदी सरकारनं केला पाहिजे.
बर बर झाला पाहिजे.
बघा ना,
कुठले मुद्दे राहतील निवडणुकीमध्ये? विकासाचा मुद्दा राहील, पाण्याचा मुद्दा राहील, कुठला मुद्दा राहील या निवडणुकीमध्ये? आता जी निवडणूक होते गोरे विरुद्ध घारगे, ह्याच्यामध्ये कुठला मुद्दा राहील निवडणुकीचा?
पाण्याचा राहील की.
पाण्याचा. म्हणजे पाणी आणले गोरेंनी,
बरोबर BJPनं जमाना
हा पाणी आणले का?
हं? नाही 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 नाही, पाणी त्यांनी आणलेलं नाही, पाणी पहिलंच आलेलं आहे, जरा लक्षात घ्या.
हां
पण ती पुढं नुसतं लांबवलं आपलं थोडंफार थोडंफार थोडंफार, म्हणजे त्यांनी काय धरणं तुंबून आणलेलं नाही, ते जुन्या लोकांनीच आणलेलं आहे.
ओके बर बर आणले. हे तर सगळे म्हणतात की पण गोरे पाणीदार माणूस आहे, गोरेनेच पाणी आणलं म्हणून.
नाही नाही, BJP जेव्हा पहिले आले का नाही तेव्हा पाट पहिला आणलेला आहे, बघा तुम्ही पाहिजे.
बीजेपीने पाणी आणलं.
हो,
हे म्हणतात की पहिलंच आणले, तुम्ही फक्त लांबवलंय.
ते कसं आणलं? कसं आणलं? ज्या वेळेला पाणी होतं, हां, येरळवाडीच्या धरणामध्ये पाणी सोडलं त्यावेळेला भाऊसाहेब गुदगे आमदार होते, त्यांनी ते पाणी आणलेलं आहे. तुम्ही काय तरी काय बोलताय?
काय नक्की सांगा मला, पाणी कुणी आणलंय माणला?
95 साली झालंय पाणी. नारळ 95 साली मनोहर जोशी नारळ फोडला होता.
नारळ फोडला होता.
नाही नाही, त्याच्या अगोदर फोडला होता. आणि हे थांबा,
मी टीम तयार करायचं आहे मला.
नाही नाही, पाणी कुणी आणलं पण श्रेय कुणाला आहे? भाजपला आहे, गोरेंना आहे का? हे म्हणतात 95ला आलं होतं.
श्रेय तसं आहे जना, ते श्रेय आहे शिवसेनेला.
शिवसेनेला म्हणजे म्हणजे ओरिजिनल
हा, मनोहर जोशींनी ते आणलेलं आहे.
त्यांनी गणपतीच्या मंदिरावर सांगितलं होतं की
ती 11 आमदारांचं त्यांनी ती कृष्णा खोरे महाविकास मंडळ स्थापन केलं आणि त्याच्यातून ते पाणी आलं.
हो.
मग
गुदगे साहेबांनी उपाध्यक्ष केलं तेव्हा त्यांनी
हा
कुणाला?
कृष्ण
गुदगे
नाही नाही, पण पाणी
भाऊसाहेब गुदगेसनी.
तसे जनक ते आहेत खटाव तालुक्याचे भाऊसाहेब गुदगे.
नाही, पण प्रत्यक्ष पाणी आलं कधी?
95ला हा येरळवाडीच्या धरणात
95 आलं. मग मान आणि खटाव दुष्काळी हा कस काय मग शिक्का बसला इतकी वर्ष?
पुढची कामं राहिलेली होती. महाराज बोला, महाराजांच्या बरोबर बोला.
पुढची का बरं? बरं ठीक आहे ना. या भागात पाणी आलंय का?
पाणी फिरलंय की इकडं.
हा आलंय का? कुणी आणलं पाणी? श्रेय कुणाला आहे?
आणि भाऊसाहेब गुदगे.
भाऊसाहेब गुदगे.
हां,
हे सगळे jaykumar gore म्हणतात.
jaykumar gore त्यावेळी इथं नव्हतं, त्यावेळी तिकडं ह्याला होतं, सोनसळला होतं. त्यामुळं त्यांचा काय पाण्याची हे नाही, नाही संबंध काय.
पाण्याचं काय बरं, घारगे येणार का गोरे येणार?
90% घाडगे साहेब येतील.
घारगे येतील, तुतारी येईल.
हो.
कशामुळं? म्हणजे विकास केलाय, कामं केली,
हां, विकास काय पहिल्यांदाच आमदार होते ना. आता
मग कसं मग गोरेंनी काम केलंय?
कामं कुठं माहिती, पहिली मंजुरी कामातली काम आहे ती.
पण मग लोक घारगेंना पवारांकडे बघून मत देणार,
हो.
शरद पवारांकडे बघून.
हां,
आणि वरती कोणा सरकार लागणार? महाविकास आघाडी का महायुती?
महाराष्ट्रामध्ये ना, महाराष्ट्रामध्ये आघाडीच लागणार.
हां, आघाडी लागणार.
हां
बरं, आणि मुख्यमंत्री कोण होणार?
हां, मुख्यमंत्री आता ते तिघात कोणाचे नंबर लागेल तिला.
मुख्यमंत्री तुम्हाला कोण वाटते व्हावं, ठाकरे व्हावं का?
कुणी कसं काय नाही, कोणाचाही होऊ द्या, पण जरा बदल पाहिजेच.
बर बर, बदल पाहिजे, लोक कंटाळले.
हां.
बघा आपण जरा अजून थोडंसं पुढं जाऊ, लोकांना विचारूयात. तुम्हाला काय वाटतंय, बदल पाहिजे का काय महाराष्ट्रामध्ये?
हा हेच आमदार चांगला आहे, jaykumar gore.
jaykumar gore. बर, हे लोक म्हणतात भाऊसाहेब गुदगेने पाणी आणलं, jaykumar gore नसेल.
नाही नाही, भाऊसाहेब कुठं आता 15 वर्षात पाणी सगळ्या तालुक्यात फिरायला लागले. त्याच्या अगोदर कुठं होतं पाणी? मागच्या 2.5 वर्षात सत्ता नव्हती तेव्हा होतं काम चालू.
आता सगळ्या भागात कामं चालू आहे ते.
काम सुरू आहे. बरं
माण तालुक्यात सगळ्या पाणी फिरायला लागले आता.
बरं, त्यामुळे गोरेच पाहिजे. आणि वरती कोण पाहिजे?
गोरेच पाहिजे, भाजपच पाहिजे, महायुतीच पाहिजे.
भाजपच पाहिजे. महायुती, महाविकास आघाडी नाही?
नाही नाही, काय काय तुतारीने केलं?
तुतारी, तुतारी का नाही चालणार किंवा ठाकरे?
शरद पवारांनी चार वेळा मुख्यमंत्री झाला, मराठा समाजाला आरक्षण दिलं का? आता मराठा समाजाचं कोळीत उभं केलं.
तुम्हाला वाटतं जरांगेच्या पाठीमागं पवारच आहेत?
मग
आणि कुणाला फायदा होणार मग?
फायदा कशाच होतोय आता?
नाही, नुकसान नाही होणार जरांगे फॅक्टरचं फडणवीसांना किंवा भाजपला?
नाही होणार, नाही होणार.
तुमच्या भागामध्ये आरक्षणाचा मुद्दा नाही आहे?
आहे ना, जर शरद पवारांनी सोडलेला पिल्लू आहे जरांगे पाटील.
कुणाच्या बाजूने? sharad पवारांचं आहे, काही लोकांचं शिंदेचं पण आहे, eknath शिंदेना पण फायदा होतो.
हां, नाही. आणि मग आता उमेदवारी अर्ज मागे घेतलं नसतं ना. जर समाजाचा कळवळा असता तर जरांग्यानं उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावला असतं का? मराठा समाजाला लढायला लावलं असतं ना.
पण असं म्हणतात की उलट न लढून पाडण्यात फायदा आहे. लढले असते आणि पडले असते तर एक्सपोज झाले असते.
काय फायदा होणार त्याला? पाडून आरक्षण मिळणार आहे का मराठा समाजाला?
आरक्षण मिळणारच नाही.
कसं मिळणार?
मग आरक्षणाचं फक्त आपलं एक
आरक्षण दिलं तर देवेंद्र फडणवीसच देऊ शकतात. 10% आरक्षण दिलंय आता.
तो नेता जर येत असेल तर समजा तीच करू शकतो.
बर कोण?
jaykumar gore हे जे आमदार आहेत हेच करू शकतात, ह्याच्या इतर कोण करू शकत नाही.
बर,
हे नेता असा आहे की जनतेला सर्व म्हणजे काय जे जनतेची वेदना आहे ते समध्या वेदना व्यक्त करू शकतो, म्हणजे कुठलंही संकट दूर करू शकतो असा ते नेता आहे. ह्याच्या पलीकडे आम्हाला दुसरा नेता नको आहे. आमचा हे वाघ ही वाघच आला पाहिजे.
ठीक आहे, आपण अजून पुढे जाऊ. या, हां, कोण आहेत?
त्यांनी आमच्यासाठी लय केलं.
कुणी?
आम्हाला जयभावनी, आम्हाला रस्ता नव्हता.
बर, हां,
आम्ही आधी दुसऱ्या नेत्याकडे होतो, पण नंतर जसं आम्ही गेलो कोणाकडे, जयभावकडे, तेव्हापासून आम्हाला त्यांनी 5 किलोमीटर रस्ता दिला.
बर,
परत आमच्या देवीला म्हणजे महालक्ष्मीचे मंदिर, तर ज्या यात्रा असते रेड जत्रा, त्या टायमिला त्यासनी आम्ही गेलो त्यांच्याकडं, तेव्हा त्यांनी आम्हाला सभा मंडप लगेच दिला बांधून. आज बोलून चौथ्या दिवशी काम चालू केलं त्यांनी.
ओके, बघू आपण.
त्यासाठी माझा भाग आलाच पाहिजे आणि माझा चुलता ग्रामपंचायतीला उभा राहतो त्यांच्या ह्याच्याकडं असं.
वाघ आलाच पाहिजे. हां हां, बर बर बर, ठीक आहे, आपण जरा इकडे जाऊ या साईडला. थांबा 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 थांबा, जरा इकडे जातो मी.
नाही नाही, ह्यांचं घ्या सविस्तर, ह्यांचं घ्या सविस्तर.
घेतो घेतो, थांबा थांबा थांबा, घेतो, थांबा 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 थांबा, जरा अजून या भागात येऊ. नमस्ते, अहो थांब, बोला बोला. ठीक आहे, निवडणूक आहे, काय वातावरण आहे? कमळ तुतारी
वातावरण काय समसमान आहे आत्ता सध्या. अपेक्षा आहे आघाडीचं यावं, पण काय आहे, गोरेंची ताकद स्ट्रॉंग आहे. सगळ्यांनी ज्यावेळी विरोधक जर एकत्र जर आले तर चांगली फाईट होऊ शकते. आता म्हणजे कोण निवडून येईल हे सांगता येत नाही. जर हे जे म्हणजे विरोधक म्हणण्यापेक्षा घारगे साहेबांची जर टीम सगळी एकत्र प्रामाणिकपणे काम जर केलं तर अटीतटीची लढत होऊ शकते.
यांच्यात गटबाजी खूप आहे असं ऐकले, खरं आहे का?
पूर्वी होती, पण मेळ बसेल असं वाटतंय.
देसाई, जगताप किंवा घारगे, देशमुख, प्रभाकर देशमुखांना जर तिकडे दिलं असतं तर कदाचित असं असं चर्चा आहे, खरं आहे का यात?
हो हो, 100% चांगलं रिझल्ट ऐकायला मिळाले असते.
बरं, पण गोरेंची क्रेज आहे असं दिसतंय की त्यांनी पाणी आणले किंवा त्यांनी लाईट बिल माफ केली शेतकऱ्यांची, असं काय नाही.
होय, असं काय नाही. नाही नाही.
काय वाटतं तुम्हाला, कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटतात या निवडणुकीत? स्थानिक मुद्दे महत्त्वाचे वाटतात का राज्याचे?
स्थानिक स्थानिक महत्त्वाचे आहेत ना, शेवटी आम्ही स्थानिक असल्यामुळे स्थानिकचेच महत्त्वाचे आहेत ना. आता हे गोरे तुम्ही म्हणताय पाणी पाणी, आता नाही नाही नाही, आमचंच पाणी तिकडे नेले त्यांनी ऐन उन्हाळ्यात, ऐन उन्हाळ्यात त्यांच्या आंधळीला आमच्या हक्काचं.
मी नाही म्हणत, <laughs> लोक म्हणतायत. कुठं? बर, हो,
आणि जलनायक, जलनायक काय, जलनायक मेन होता ते भाऊसाहेब गुदगे होते, मेन भाऊसाहेब गुदगे आहेत.
बर बर, भाऊसाहेब गुदगे,
हां, भाऊसाहेब गुदगेंनी त्यावेळेस या भाऊसाहेब गुदगेंना म्हणायचे ऊर मोडल पण उरमुडी येत नाहीत, पण त्यांनी ती ऊर सगळ्यांचा मोडून उरमुडी आणली.
हो, बर, श्रेय गुदगे नाही.
श्रेय गुदगेच, फक्त काही गोष्टी आडव्या आल्यामुळं त्यांचं पाणी त्यांच्या काळात सोडले नाही, एवढाच प्रश्न होता
बर, पण
कुणाच्या?
भाऊसाहेबांच्या.
भाऊसाहेब आमदार होते आणि असं काय करतोय, ते
हां, तेच की
नाही तेच सांगते, तेच तेच
पाणी
त्यांच्या काळातच आलं.
पुसेसावळीला उद्घाटन झालं आणि ते पाणी आपल्या येरवळे धरणात सोडलं.
नाही, ते तेच म्हणतात.
आणि हे सगळे कॅनल बिनल आहेत ना, हे भाऊसाहेबांच्याच काळातले आहेत.
पतंगराव कदम होते.
बर,
या आत्ता फक्त कुठे पोट पोट बंधारा बिंधारा असतो ना, त्याच्यापैकी ते आहेत.
कुठे चार पायपा वगैरे इकडं.
पण मला वाटतं मुद्दा पाण्याचाच आहे का इकडं आत्ताच्या निवडणुकीत?
महत्त्वाचा तोच होता ना साहेब. हा दुष्काळ आहे, खटाव मान सांगोला हे दुष्काळीच भाग आहे ना सगळा पूर्ण.
दुष्काळी भाग आहे, बरोबर. पण मला सांगा, लाईट बिल माफ केलीत लोकांची, लाख लाखाची बिलं माफ केलीत,
ते आता तात्पुरतेच आहेत.
थांबा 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 थांबा.
आता मी असं म्हणतो, यांनी 1500 रुपये बहिणींना दिले, तेच 1500 रुपये प्रत्येक घरी 300-300 रुपये सिलेंडर कमी केला असता तर 3 वर्ष कमीत कमी हा सिलेंडर 500 रुपये रेटनं चालला असता. ह्यांच्याच भरत्या सगळ्यांना काय आहे?
पण ह्याचा परिणाम होईल का नाही या योजनांचा?
काय होतं परिणाम? काय नाही.
नाही होणार.
बहिणी तर काय एवढ्या वेड्या आहेत का? हां, बहिणी काय वेड्या आहेत का एवढ्या?
पण काय वाटतं, एखादी महाविकास आघाडी सरकार येईल का महायुती?
नक्की कोणी सांगू शकत नाही, घासू नाही.
घासू नाही, सांगू शकत.
हां, आणि आता तुम्ही म्हणताय ना प्रभाकर देशमुख प्रभाकर, त्यांनी सुद्धा प्रामाणिकच काम ते करतात.
त्यांना सुद्धा पुढचे त्यांना पण त्यांचं राजकारण पुढचं बघितलं पाहिजे ना.
नाही, पण हे जे म्हटले ना की प्रभाकर घारगेंच्या बाजूनी जर समन्वय दाखवला सगळ्यांनी, पण आहे का देसाई, जगताप, घारगे, देशमुख?
आहे की, आहे आहे आहे, पूर्ण आहे, पूर्ण आहे, पूर्ण आहे, काही सुद्धा नाही. देसाई साहेब पळत्यात, भैयासाहेब पळत्यात, देशमुख साहेब पळत्यात, सर्व सर्व अगदी कार्यकर्ते कुठले असू द्या, घाडगे साहेब मुळात तो न न रुतणारा उमेदवार आहे. प्रभाकर घाडगे हा न रुतणारा उमेदवार आहे.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं की एकतर्फी लढाई नाही आहे.
नाही नाही, होईल, घासून होईल, घासून होईल, घासून होईल.
आता पण असं वाटत होतं की जयकुमार गोरे घासून होईल.
आम्ही नाही म्हणत नाही. आम्ही सुद्धा तुम्हाला बघूनच इकडं आलो का तर जुने तुम्ही वार्ताहर आहात. <laughs>
ठीक आहे, चला. <clears throat> आपण बघितलं इकडं सुरुवातीला असं वाटलं होतं की जयकुमार गोरे जे आहेत त्यांनी पाणी आणलेलं आहे, त्यांनी लाईट बिल माफ केलेलं आहे, त्यामुळं त्यांची क्रेज आहे, या गोष्टी तथ्य आहे. पण दुसरी बाजू आपल्याला बघायला मिळाली की अनेक लोकांचं म्हणणं आहे की भाऊसाहेब गुदगे जे आहेत ते खरे नायक आहेत किंवा ते खरे जनक आहेत.
जनक आहे.
त्यामुळं पाण्याचा मुद्दा इथं फार महत्त्वाचा आहे, कारण माण असो, खटाव असो, हा सगळा भाग जो आहे तो दुष्काळी भाग आहे, त्यामुळं हा एक मुद्दा आहे. लाडक्या बहिणीबद्दल मतमतांतर आहेत. काही जणांना असं वाटतंय की लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मत देणार नाहीत, कारण महागाई वाढवून ठेवलेली आहे. त्यापेक्षा जर गॅस सिलेंडर वगैरे स्वस्त केलं असतं तर बरं झालं असतं. प्रभाकर घारगे हे सुद्धा एक सक्षम उमेदवार आहेत, पण गटबाजी आहे. सगळ्या गटाने जर नीट काम केलं तर ते फाईट देऊ शकतात. बघूयात आपण जयकुमार गोरे आणि प्रभाकर घारगे यांच्या मतदारसंघामधल्या नागरिकांची मतं आपण ऐकली. आपण वडूजला आहोत. या प्रतिक्रिया तुम्हाला कशा वाटल्या? तुमची मतं तुम्ही मांडा आणि बघत राहा BolBhidu Hava kunachi.